नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. कोयना नदीवरील निसरे पूल पाण्याखाली. कोयना धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू. सातारा पाटण कोयना नदीवरील निसरे पूल पाण्याखाली गेला. निसरे गावातील व बाजूच्या नावडी सोन्याचीवाडी येथील लोकांना या जाण्यासाठी कराड किंवा पाटला जाण्यासाठी या पुलाचा उपयोग केला जातो. कोयना धरणाच्या जलाशय पाणलोट क्षेत्रातील पाऊस वाढल्याने धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 वाजता कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 9 फुटावरून 11 फुटापर्यंत उघडून 78.400 क्युसेक्स विसर्ग कोयना धरणात नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. कोयना नदीमध्ये एकूण 80.500 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी संतोष जगताप, कराड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.